मित्रांनो आणि मैत्रिणी सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळच्या दहा वाजल्यात, वातावरण फ्रेश झालंय. मी काल जरा गण लावायची सर होता, जरा गण तीन खटाखट टकाटकमध्ये लावलाय. आज थोडं पाहुण्यातलं लग्न आहे, तिकडं जायचं थोडं नियोजन आहे आणि वहिनीच्या कुठे करायचं नियोजन चाललंय मस्तपैकी. वहिनी पण लग्नाला आहेत आज आणि आद्याने त्यांनी सुद्धा कपडे घातले, ड्रेस चेंज केलेला आहे. ए अंकू, लग्नाला जायची का नाही लग्नाला? आणि हो का, गाय अशा बांधल्यात खटाखट टकाटक मध्ये. कसं आहे असं नियोजन आहे. आमच्या आका अण्णा तर मग अशीच गेली, आता दहा पंधरा मिनिटं झाले असताना गेलेली. आमचा अण्णा कुठे गेलाय काय माहिती. गाईच्या डोळ्याला काहीतरी चावलंय, बघतो बरं झालंय का अण्णा. वहिनी डोळ्यात झालं क्लिअर? गायच्या झालं डोळ्याचं? डोळ्याचं क्लिअर झालं गायच्या? इंजेक्शन दिलं ती. आमच्या अण्णाच्या गोट्यात बघा किती राडा आणि कचरा आहे. शिर्डी माझ्याकडे बघते, इकडे इकडे चल. हा मी आहे ना लग्नाला आज.
कोण कोण?
हमा खेळायची
बक्या भैया
बाह्या येईन ना.
दोघ जण.
हम्म बाह्या म्हणतात आता आपा यायचे तर आपा गेल्यात म्हणला, पण म्हणलं चल आता चल म्हणलं येऊ जाऊन येळ्यावरनं, किती लांब तरी हाय येळ. एक टेकाडवाला गाडी जाते तिथं.
मी बी नको म्हणलं, पण ती म्हणलं चल बाय.
सगळी गँग येत, सगळं गँग येईन अजून.
म्हणलं
वहिनी आल्या काल्या डोळ्याला होता नाही काले झाले अहो सुजका पार कमी झाली.
हा सगळं झालं, थोडे राहिली पण जसं
ड्रॉप सोडा बरं का टायमा टायमाला पण.
मला तर गायाला जसं पाणी पाजून आज बाजून कुठे केली आता टाकायची.
हम्म वहिनी चालू केलं तर काय तिकडं हजाव पाणी शिवरी ड्रॉप ड्रॉप
हे दाजी सगळं पार कसलं दिसत होतं अहो.
काय सगळंच आत गेले डायरेक्ट. आता आता फक्त आतल्या साईडला आतल्या साईडला थोडी सूज राहिली नॉर्मल, नाही तर पार ती सुजीने बाहेर चालतं कातडा डोळ्याच्या पार.
कसलं दिसत होत.
नाही होत होतं पण एखाद्या वेळेस लागल्या होतं तसं आहे का. आमच्या गाईला तर एकदा बोबाळच पांढरं झालं सगळं. पोर आहेत तिकडं वर, वहिनीभर थोड्या गप्पा आणल्या वाटतं. वहिनी गुरं पाणी पाजते बहुतेक मस्तपैकी. काय नाही मित्रांनो, एक दोन शॉर्ट व्हिडिओ काढतो, रील काढतो, आपला धंदा बघतो ना मग दिवसभराचा. कोण आलंय? छोट्या डॉन आलेला आहे आणि छोट्या डॉनचं आगमन झालंय अशा प्रकारे. काय म्हणता डॉन?
नाही काढायचं.
आमचा छोट्या लई नादिक आहे, पण छोट्याला काय होते माहिती का, मोबाईलचा प्रॉब्लेम येतोय. आमच्या तुकाभाऊला म्हणतोय छोट्याला एक मोबाईल घेऊन दे, आणि घरी आला की दणका चालू करायचा नुसता. का नाही छोट्या?
हम्म.
न न न न मला सकाळ सकाळच फोन केला होता छोट्याने, पण आता ते माझं मोबाईलचं स्टोरेज फुल होत असल्यामुळं मी करतो व्हिडिओ डिलीट. काढलं की लगेच केस झाल्यात बोकडावर. काय बाहेर कुठे आहे रे?
घरी आदल न्यायचं लागलं.
येत नाही, ती त्यांच्या गाडी यायचं. आम्ही आमच्या बरं जा, आम्ही मी बिन बाहेर जाणार आहे. बाहेर
जा.
ते काय करते, डपड व्हायचं काय?
हम्म.
<laughs> डपड डपड व्हायचे तर आणखी आलोच मी छोट्या मागा दोन मिनिटात. मग आले आपण व्हिडिओ काढू. आलो मी बा छोट छोटा व्हिडिओ काढताना तुला सांगा मी. ला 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 ला
त्याला काय मी येणार.
तुला यायचंय, चल इकडून आली का नाही वाटवणी रानात नको चल रान
लय दाट होत असते बरं काय. मग काय काय
नाही. ज्वारीला का ज्वारी ज्वारीला का ज्वारीला का
मका मका लय दाट होत असते मका. आणि मकायला काय लय दाट होत असते मग मका तर
ही हकी हकी ज्वारी का नाही तसलीच ती ज्वारी.
गहू झाला.
<laughs> गहू तिकडे आहे, गहू तर गव्हात वर आहे, इथं नाही भाऊ. भाऊचा धक्का आला, भाऊचा धक्का.
थोडं काय लय चिमणे.
मग मग इथं दारे धरायचे आज.
धर.
कालचं नियोजन इथं होतं, कालचं नियोजन गाईमुळे फिसकटलं. अलवर गेलो आई राजा.
घरापासलं बेचू.
हं घरापासलं भिजवलं की काल?
घरात
नाही भिजवलं. तू कुठे गेलता काय माहित काल? हं मोडलंय छोट्याला का ती खोरं आधीच, अजून मोडची. बघा छोट्या कसं आदळते,
कसा आवाज येतोय बाबा.
टांग टांग वाजतंय. चला व्हिडिओ करतो एंड, भेटू आपण सायंकाळच्या भागात. Bye bye, tata.